नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हवामान अंदाज म्हणजेच की आता राज्यांमध्ये आणखीन 4 दिवस पावसाचे म्हणजेच की 29-30 तारखेपर्यंत विपुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणजेच की 2 चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस व पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आता त्यांच्यामुळे पावसाचा मुक्काम वाढल्यामुळे 30 तारखेपर्यंत राज्यात पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजेच की आता 1 तारखेच्या नंतर पाऊस जोरदार ओसरणार असून म्हणजेच की अंदाज द्यायचा आहे पाऊस सर्वदूर नाही तर फक्त काही भागांमध्ये विपुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. म्हणजेच की राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील लक्षात घ्यावे. म्हणजेच की आता नांदेड जिल्हा झालं, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ वगैरे, परभणी, लातूर म्हणजे सोलापूर यासारख्या सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, यानंतर अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई म्हणजेच की आता बुलढाणा झालं, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जितके जिल्हे बोललेले आहेत त्यांच्यामध्ये फक्त आणि फक्त म्हणजेच की बदला संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पडणार नाही. म्हणजेच की आता विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. आणखीन 4 दिवस पावसाचे असणार आहेत असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की आता विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. जिल्ह्यांमध्ये 848 गाव आहे, फक्त इतक्या 848 गावांमध्ये पडणार नाही, फक्त आणि 2-3 गावांमध्ये पडला तरी काही गावात सोडून दिलेल्या कुठे रिमझिम रिमझिम सर्व प्रकारचा पडणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.